मंडळी नमस्कार.
नमस्कार.
अ, आजोबा नमस्ते. तुमचं नाव आणि गाव सांगा.
लक्ष्मण बंडा परतडे, मोहोळ राहणार.
अ, हे जे तुम्ही फायटॉन ज्यूस घेतलाय अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीचा, हार्बोविटा ब्रँडचा, हे वापरण्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता आणि वापरल्यानंतर काय तुम्हाला त्रास क- कमी झाला?
घसा जास्त पॅक होत होता आणि जेवण काही जात नाही, उठून बसायला येत नव्हतं, फिरायला लागले की चक्कर आल्याने वाटत होती.
बर. बर. बर.
तर आता ही आठ नऊ दिवस झाले.
नऊ दिवस झाले का? बर.
नऊ दिवस झाले का?
हां हां.
हां, नऊ दहा दिवस झाले.
मग थोडासा फरक आहे.
बर.
मग अजून आता दोन टाईम घेतो.
बर.
मग दोन टायमाच्या नंतर पुन्हा किती फरक पडतंय ही पुन्हा खात्री करू.
हां हां हां. बर बर. आता किती आता किती कमी झाला त्रास? आता कसं वाटतंय तुम्हाला?
एक दोन आणि कमी झाले.
दोन आणि कमी झाले. बर बर. ओके. आता अं, म्हणजे दम वगैरे भरत होता ते व्यवस्थित झाले. बर बर. घशामध्ये थोडंसं
जरा कमी झाले.
जरा कमी झाले.
जेव जेवण जात नव्हतं ना, टोचत होतं जरा.
हां, टोचा टोचा नव्हतं, टोचत होतं सारखं,
बर.
हां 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 हां.
ती कमी झाले जरा टोचायचं.
बर बर.
हां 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 हां.
हां,
गुडघं बी दुखायचं जरा कमी झाले ते.
बाकीचं शरीर कुठलं दुखत नव्हतं, एक फक्त आपल्याला त्रास येत होता
हां हां.
ओके ओके.
बर बर.
आणि जेवण जात नव्हतं.
हां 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 हां.
जेवण जात नाही ते आता चाललंय म्हणायचं. बर.
ओके. ठीक आहे, धन्यवाद.
शरीराचे कुठल्या आपल्या आधी तकलीफ नव्हती,
बर बर.
बर बर बर.
पण शरीर अगोदर बी चांगलं आहे
हां हां हां.
हां हां हां.
आणि आता बी आता चांगलंच होणार आहे.
बर बर बर.
हां हां हां.
तर औषधं चालू केल्यापासनं दोन आणि फरक पडला या.
हं.
बर.
बर.
मग आता हिथनंही बाटली उडसतोर
हां हां.
हं, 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 हं.
काय वाटतं ती खात्री करू,
बर बर बर.
हां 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 हां.
पुन्हा अजून दुसरी बाटली घेऊ.
चालतंय की, चालतंय की.
बर बर.
तर खाल्ल्यामुळं
हां.
हां हां.
फरक पडला की भगवंतानं आपल्याला वाचवलं.
बर.
बर बर बर.
नाही नाही, बरोबर आहे हो.
होय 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 होय.
बरोबर.
ही तकलीफ होती या आणि आपण मुरगळून
हं.
बरोबर बरोबर
पडायचो.
होय होय होय.
आहे.
ते देव म्हणतो असाच झोप,
बस.
हं, हं, हं.
बरोबर आहे.
तर तिची बी आपल्याकडे थोडी छाया आहे
हाय हाय.
हाय हाय.
भगवंताची.
असती की, असती.
भगवंत आपल्याला जरा जाणतं या
बरोबर आहे, बरोबर आहे.
होय होय होय.
आणि त्याच्यामुळे आपण त्याला जाणतो या.
बर बर.
शंभर टक्के.
मग या दुई चक्रामध्ये
हे आलं.
हां.
ही तिसरं मिळलं,
हां हां हां.
हां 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 हां.
तर तिघाचा समंग झालं, चांगलं झालं.
बरं.
ओके.
असल्या बाटल्या अजून एक वापरू,
बरं बरं.
चालतंय की.
म्हणजे नीलच करायचं आपल्याला.
होय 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 होय.
आणि आपलं वय नव्याण्णव आहे, नव्याण्णव वय आहे.
तुमचं नव्याण्णव वय आहे? काय सांगताय?
तर ह्यात आपल्याला ही आत्ता आजार जरा झाला आहे, ह्याच्या अगोदर काय होत नव्हतं.
हां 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 हां.
तर ह्याच्यापासून आता नील करायचं ही ह्याचं काम आहे.
ओके.
बर.
शंभर टक्के होणार, शंभर टक्के. आता तुम्हाला दोन आणि फरक पडलाय म्हणजे याचा अर्थ तुम्हाला पंचवीस तीस टक्के फरक पडलाय नऊ
हां,
पडला हां.
दिवसामध्ये साधारण ही.
दोन टाईम घेतो, बरं वाटलं मला पुन्हा.
हां हां हां.
उद्यापासून दोन टाईम घेतो,
बरं बरं. हां, संध्याकाळपासून घ्या.
चालेल चालेल.
आजच्यापासूनच घेतो,
हो हो हो, चालेल.
ओके, धन्यवाद.
चालतंय.